नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Royal Army Boy आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामार्फत नवीन महत्त्वाचे अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि आत्ताच मित्रांनो विलक्षण संपलेले आहे, तरी आपल्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामध्ये कर्तव्यावर असलेल्या उमेदवारांना विलक्षणाचा पोस्टलनी मतदान करण्याचा अधिकार मित्रांनो मिळालेला नाही आहे. त्यामुळे खूप सारे आपल्या जे MSF जवान आहेत त्यांना मतदानाचा अधिकार मित्रांनो बजावता आलेला नाही आहे व MSFमध्ये ज्या उमेदवारांना पॉईंट भेटून जे उमेदवार पॉईंटवर गेले नाही आहे आणि जे उमेदवार वेटिंग लिस्टवर ठेवण्यात आलेले आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी मित्रांनो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून MSFबद्दल कुठलीही अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर बघा मित्रांनो, आत्ताच झालेल्या या विलक्षणामध्ये जे मित्रांनो आपल्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामध्ये जे उमेदवार कार्यरत होते त्यांना मित्रांनो मतदानाचा अधिकार हा बजावता आलेला नाही आहे. ते उमेदवार मित्रांनो मतदान करण्यापासून वंचित राहिलेले आहेत. असे मित्रांनो जवळपास 25,000+ उमेदवार आहेत. तर बघा मित्रांनो, या झालेल्या विलक्षणामध्ये सर्व उमेदवारांना चांगली कामगिरी केली असे मित्रांनो आपल्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. परंतु पोस्टल मतदानाने मतदान करण्याचा अधिकार हा आपल्या MSF जवानांना नक्की दिला पाहिजे, याकडे सरकारने लक्ष द्यायला हवे. कारण की मित्रांनो जवळपास 25,000 उमेदवार जे वंचित राहिले आहे त्यांचे सुद्धा मतदान पोस्टल मतदानाने करायला हवं होतं. तर बघा मित्रांनो, सरकारने MSFकडे लक्ष द्यायला हवं आहे, कारण की कुठल्याही शासकीय सुविधा नसताना सुद्धा आपले महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामध्ये गोरगरिबांचे मुलं कर्तव्य करत आहे. 19,000 रुपये पगार घेऊन मित्रांनो मुंबईसारख्या ठिकाणी हे जॉईनिंग देत आहे व त्या ठिकाणी कर्तव्य करण्यास सांगत आहे. तरीसुद्धा गोरगरिबांचे मुलं मित्रांनो या MSFमध्ये तिथे काम करत आहे. परंतु अशा शासकीय सुविधा मित्रांनो आपल्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या जवानांना दिल्या गेल्या पाहिजे. त्याकरिता सरकारने सुद्धा याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. खूप सारे निवेदन देऊन सुद्धा सरकार महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या जवानांकडे लक्ष देत नाहीये, याकडे सरकारला लक्ष द्यायला हवे व महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामधील जवानांनी सुद्धा यावर आवाज उठवायला पाहिजे. तर बघा मित्रांनो, MSFमध्ये असलेल्या सर्व MSF जवानांनी यावर लक्ष घातले पाहिजे व आपली प्रगती कशी होईल त्यावर सुद्धा मित्रांनो लक्ष दिले पाहिजे व सरकारने सुद्धा आपल्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या जवानांकडे लक्ष द्यायला हवं आहे, जेणेकरून MSFमध्ये असलेल्या गोरगरिबांच्या मुलांचा फायदा होईल. तर बघा मित्रांनो, तुम्ही ही यादी बघू शकता. सादर लिस्टमधील जे सुरक्षाकर्मीचे नावे आहेत त्यांनी दिनांक 30/11/2024 रोजी सकाळी 10 वाजता मुंबई विभागात कर्तव्य करण्यास इच्छुक असल्यास वर्ल्ड ट्रेड सेंटर मरासू मुंबई येथे हजर राहण्यास सांगण्यात आलेले आहे. हे मित्रांनो, सर्व वेटिंग लिस्टवर असणारे जे उमेदवार आहेत, ज्यांना पॉईंट भेटून सुद्धा पॉईंटला गेले नाही व ज्यांना पॉईंट सोडले आहे व गैरहजर आहे, त्यामुळे त्यांना वेटिंग लिस्टवर टाकण्यात आलेले आहे. अशा उमेदवारांची ही यादी मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या सादर लिस्टमध्ये 250 उमेदवारांची नावे आहेत. तर मित्रांनो, तुमचे देखील जे मित्र आहेत ते वेटिंग लिस्टवर असतील, त्यांना मित्रांनो नक्की ही यादी व हा व्हिडिओ शेअर करा. तर बघा मित्रांनो, अशाच नवनवीन MSF बद्दल जी माहिती येत असते मित्रांनो, ते आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रकाशित करत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.